नमस्कार मित्रांनो, welcome back to Laxmiputra vlogs. सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, जर तुम्हाला तुमची चॅनल मॉनिटाईज करायचं आहे, लवकरात लवकर मॉनिटाईज करायचं आहे, तर तीन रूल्स तुमच्या डोक्यात असला पाहिजे. आता तीन रूल्स तुम्ही कुठे लिहून ठेवा. हे जर तीन रूल्स अथवा तीन इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्याकडे असेल, ही तीन quality तुमच्याकडे असेल, तर नक्कीच तुमचं चॅनल लवकरात लवकर ग्रो होणार आणि मॉनिटाईज होणार आणि तुम्ही पाहिजे तेवढे पैसे कमवाल मित्रांनो यूट्यूबच्या सहाय्याने. त्याच्या अगोदर मला एक गोष्ट सांगायची फार महत्वाची वाटते, तो म्हणजे जे सध्या चॅनल ओपन करणार आहे आणि रिसेंटली नुकतेच काही लोकांनी चॅनल ओपन केले आहे आणि ज्यांचं चॅनल अतिशय स्लो जाते त्यांच्यासाठी एक महत्वाची सूचना आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करता तर तुम्हाला व्ह्यूज अथवा सबस्क्रायबर फार कमी प्रमाणात येतात, अतिशय म्हणजे अतिशय कमी प्रमाणात येतात. ते जेव्हा तुम्ही तो चॅनल, तो व्हिडिओ तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना अथवा पाहुण्यांना तुम्ही सेंड करता, शेअर करता, तर पाहिजे तेवढा रिस्पॉन्स भेटत नाही. जे तुम्हाला वाटतं की माझा मित्र आहे, भरपूर माझा मोठा ग्रुप आहे अथवा फ्रेंड सर्कल आहे, ते सगळं मला सबस्क्राईब करतील, माझे व्हिडिओ बघतील आणि लवकरात लवकर ग्रो होईल, ते डोक्यातून काढून टाकायचं मित्रांनो. ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि भरपूर काही असे पण लोक आहेत जे तुम्ही व्हिडिओ अपलोड करता, तुम्ही कष्ट करता, तुम्ही व्हिडिओ बनवता, तुमच्यामध्ये काहीतरी नवीन quality ते दाखवण्याचे प्रयत्न करता, तेवढ्यात काही वरून लोक टपकतात आणि टपकून तुम्हाला निगेटिव्हच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही निगेटिव्ह व्हायचं नाही, म्हणजे निगेटिव्ह कमेंट्स देतात मित्रांनो, त्या निगेटिव्ह कमेंट्सवरती लक्ष द्यायचं नाही. जर तुमचं quality, जर तुमचं व्हिडिओ लीगल असेल, चांगलं असेल, कॉन्टेंट चांगलं असेल, तर निगेटिव्ह कमेंट्सवरती आपण अजिबात लक्ष द्यायचं नाही मित्रांनो. असे नक्की घडतात प्रत्येकाच्या बाबतीत आणि ते म्हणतील काय करत आहे येड्यासारखं, काय पण बोलत, येड्याकडे झालंय की काय, अरे हे कामधंदा सोडून हे कशाला करतोय, कामधंदा कर, पोटा पाण्याचं कर, असं ते तुम्हाला सांगतील. तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमच्या कामावरती फोकस करा. अशा पद्धतीने तुम्ही मित्रांनो तुमचं चॅनल ग्रो करण्यासाठी काही लोकांना तुम्ही थोडं लांब ठेवलेलं बरं. तर मित्रांनो, आज आपण मेन टॉपिककडे वळूया. और three important qualities to change or grow our YouTube channel or monetize as soon as possible. तर मित्रांनो, असे तीन तो रूल्स आहेत. सगळ्यात महत्वाची म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट ती आहे सातत्य, continuity. मित्रांनो, तुम्ही काम करायला सुरुवात केलेला आहे, चॅनल ओपन केलेला आहे, व्हिडिओ अपलोड करण्यासाठी सुरुवात केलेला आहे, व्हिडिओ अपलोड करत आहेत, पण तो सातत्य ठेवायलाच पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही सातत्य ठेवला, सपोज असं पण नाही की तुम्ही दररोज व्हिडिओ अपलोड केलंच पाहिजे, तुम्ही जर आठवड्यातून एक अथवा दोन असं पण तुम्ही करू शकता, पण ते या आठवड्यात सोमवारी तुम्ही जर व्हिडिओ टाकला तर दुसऱ्या आठवड्यात परत सोमवारीच तो व्हिडिओ पडला पाहिजे, असं ते कंटिन्यू ठेवा मित्रांनो, हे फार महत्वाचे आहे. आणि quality नंबर 2 तो म्हणजे editing. जर मित्रांनो तुमच्याकडे editing स्किल असेल तर तुमचं व्हिडिओ लवकरात लवकर व्हायरल होईल आणि तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायला टाइमच लागत नाही. editing फार महत्वाची मित्रांनो. Editing skill is very important to grow your YouTube channel or to get monetize as possible.
as early as possible. तिसरा जो quality आहे तो म्हणजे quality मित्रांनो, तुमची व्हिडिओची quality. जर तुमची व्हिडिओची quality अतिशय छान आहे, उत्तम आहे, सुंदर आहे, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब व्हायला टाइमच लागत नाही, लवकरात लवकर होऊन जातात मित्रांनो. त्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा की तीन रूल्स आहेत, ते म्हणजे सातत्य, continuity, editing, त्यानंतर quality. हे जर तीन रूल्स अथवा हे जर तीन quality तुमच्याकडे असेल तर तुमचं चॅनल ग्रो व्हायला आणि तुम्ही पैसे कमवायला वेळ लागणार नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता भरपूर काही मोठे युट्यूबर आहेत. मी सध्या मुंबईत राहतो, मुंबईत मी इकडं तिकडं फिरत असताना मलाही भेटतात आणि त्यांचे लाईफस्टाईल कम्प्लिटली चेंज आहे मित्रांनो. तर तुमचं जर तुमचं लाईफस्टाईल चेंज करायचं असेल तर तुम्ही लोक काय म्हणतील, कोण <clears throat> काय बोलतील ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. ऐकावे जनाचे करावे मनाचे, हे करा मित्रांनो. सांगण्याचा उद्देश एवढाच की मीही सुरुवातीला असंच करायचो, लोक काय म्हणतील कमेंट्सवरती लक्ष द्यायचो, डिमोटिवेट व्हायचो. पण जेव्हा मी असंच सातत्य ठेवलं, थोडं editing वरती लक्ष दिलं आणि थोडंफार quality वरती लक्ष दिलं, मला तेव्हा कळलं हा बाबा जर आम्ही जास्तीत जास्त हे सगळ्या गोष्टी थोडं थोडं तरी लक्ष दिलं तर आपलं चॅनल मॉनिटाईज होतं. थोड्याच दिवसा अगोदर माझं चॅनल मॉनिटाईज झाला, अतिशय आनंद झाला मित्रांनो. तर तुम्हालाही तुमच्याही जर चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचं असेल तर ह्या तीन गोष्टी लक्ष द्या, तुम्हाला लोक सपोर्ट नक्कीच करणार. लोकांना जर तुमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच ते शेअर करणार आणि नक्कीच ते कायमस्वरूपी तुम्हाला सपोर्ट करणार. जर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असंच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. नमस्कार मित्रांनो.